ठाणे जिल्ह्यातील बदलापूर गावात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येणार आहे. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बदलापूर गावात छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातील एकमेव मंदिर आहे. या ठिकाणी 100 वर्षांपासून शिवजयंती साजरी होते. या मंदिराचा आता जीर्णोद्धार करण्यात येणार असून एक भव्य मंदिर उभारलं जाणार आहे. यासाठी स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्या पाठपुराव्याने राज्य सरकारनं 1.25 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या ठिकाणी भव्य मंदिर निर्माण व्हावं, हे काम चांगलं व्हावं यासाठी भविष्यात निधी कमी पडू देणार नाही, असं यावेळी आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं.
शिवाजी महाराजांचं इतिहास हे असं आहे की इथे घोडे बदलण्यासाठी बदलापूरला शिवाजी महाराजसुद्धा येऊन गेलेले आहेत. ही भूमीच त्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे आणि त्याचमुळं सगळ्यांच्या मनातली एक संकल्पना होती की हे मंदिर एक चांगल्या प्रकारचं व्हावं आणि त्याला यश आलं. त्याला आज शुभारंभ केला. त्याचा एक 4 महिन्यात ते 5 महिन्याच्या आत ते मंदिर पूर्ण होईल आणि महाराष्ट्रातलं पहिलं शिवमंदिर खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांना अर्पण केलं जाईल. 1.25 कोटी रुपये आपण मंदिराला पहिल्या टप्प्यात दिलेत. वाढीव काही लागले तरी पण चालतील, काही अडचण नाही. त्यात कंजूशी अजिबात होणार नाही. कुठल्याही शासकीय निकषामध्ये बसत नसेल ते काम पण करीन, पण पैसे किती लागतात मी त्याच्यासाठी हिशोब करत नसतो. मी काम कसं होतं आहे त्याचा हिशोब करत असतो आणि काम चांगलं झालं पाहिजे. मग पैसे किती लागते ते लुटून आणायला मी बसलेलो आहे.